या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता: शाखा नंबर एक, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर दोन, स्पीड शोरूम जवळ, अवंतारा लॉन समोर, M I D C, Solapur. Swami Vivekananda प्रशालेच्या व्हाॅलीबाॅल संघाची राज्य स्पर्धेसाठी निवड. पुणे, इंदापूर, जिल्हा पुणे येथे दिनांक पंधरा व सोळा ऑक्टोबर या कालावधीत पुणे विभागीय व्हाॅलीबाॅल स्पर्धा संपन्न झाल्या. या स्पर्धेत सोलापुरातील एम I D C परिसरातील स्वामी विवेकानंद प्रशालेच्या चौदा वर्षाखालील मुलाच्या संघाने विजेतेपद पटकावले. या विजयामुळे राज्यस्तरीय व्हाॅलीबाॅल स्पर्धेसाठी प्रशालेचा संघ पात्र ठरला. या संघास प्रशिक्षक माननीय खंडू शिंदे, मान्य गणपती कोळी व मान्य वेदांत तलकोकुल व क्रीडा शिक्षक माननीय सुभाष माने यांचे मार्गदर्शन लाभले. या विजेत्या संघाचे नॅब संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माजी आमदार प्र माननीय प्रकाशजी यलगुलवार, जनरल सेक्रेटरी माननीय के डी पाटील, उपाध्यक्ष मान्य अनुगीता पवार, जनरल सेक्रेटरी मान्य शशीभूषण यलगुलवार, सहसेक्रेटरी माननीय सीमा श्रीगोंदेकर व मुख्याध्यापक माननीय डॉक्टर हनुमंत नारायणकर यांनी अभिनंदन केले. दर्शन रेडीमेड घेऊन आले आहेत दिवाळी निमित्त धमाका ऑफर. आपल्या संपूर्ण फॅमिलीची खरेदी आता एकाच ठिकाणी, तेही दर्शन रेडीमेडमध्ये. दसरा दिवाळी धमाका ऑफर. ट्राउझर फॉर्मल तीन पॅन्ट फक्त नऊशे नव्याण्णव रुपयेमध्ये. चेक स्ट्राईप प्रिंटेड तीन शर्ट नऊशे नव्याण्णव रुपयेमध्ये. तीन ब्रँडेड जीन्स फक्त अकराशे नव्याण्णव रुपयेमध्ये. मेन्स तीन टी शर्ट चारशे नव्याण्णव रुपयेमध्ये. किड्स शेरवानी इंडो वेस्टर्न फक्त तीनशे नव्याण्णव रुपयेमध्ये. रेग्युलर किड्स तीन टी शर्ट एकशे एकोणपन्नास रुपयेमध्ये. किड्स टी शर्ट तीन नग दोनशे नव्याण्णव रुपयेमध्ये आणि किड्स जीन्स दोन नग चारशे नव्याण्णव रुपये. हे सर्व ऑफर फक्त आणि फक्त दर्शन रेडीमेडमध्ये उपलब्ध. या आमच्यासह खरेदीचा आनंद लुटा. आमच्या येथे kids wear, men's wear, ladies wear, special kurta pyjama, special पांढरा शर्ट, शेरवानी, जोधपुरी योग्य दरात उपलब्ध. एकदा अवश्य भेट द्या आणि खरेदी करा. पत्ता सी दहा दोन तेवीस, नेताजी औद्योगिक सोसायटी, अक्कलकोट रोड, जुना पोलीस चौकीच्या बाजूच्या बोळात, M I D C, Solapur. Mobile number एक्क्याण्णव पंच्याहत्तर शून्य आठ एकोणपन्नास तेवीस किंवा शहाण्णव शून्य चार सतरा चौऱ्याहत्तर नव्याण्णव. आजच भेट द्या.